shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दहशतवाद्यांनी केलेल्या पहलगाम येथील हल्ल्यात 26 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. याचा बदला घेत भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. याचा अहिल्यानगर शहरात बुधवारी सकाळी जल्लोष केला. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याची माहिती भल्या सकाळीच समजली. त्यानंतर नगर शहरातील विविध भागात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांनी जल्लोष करत भारतीय सैनिकांच्या कामगिरीचे कौतुक केले. शासनाने स्वस्त धान्य योजनेला लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांची खात्री करण्यासाठी शिधापत्रिकेतील व्यक्ती आणि आधार क्रमांक रेशन कार्ड सोबत जोडणे बंधनकारक केले आहे. RCMS portal नीट काम करत नसल्याने अनेक वेळा बंद असते. अहिल्यानगर तहसील कार्यालयाचे आधार प्रमाणीकरण केंद्र अडगळीत जागेत असून नागरिकांचे उन्हातान्हात हाल होत आहे. यातील 77% लाभार्थ्यांची eKYC पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात सर्वात कमी 62% eKYC नगर शहराची आहे. पुरवठा विभागाकडून सातत्याने जनजागृती केली जात आहे, परंतु 100% KYC करण्यात तहसील कार्यालयात अपयश येत आहे. मध्यवर्ती शहरात पावसाळ्यात चितळे रस्ता येथील जिल्हा वाचनालयापासून ते अमरधाम सीना नदीपर्यंत रस्त्यावरून पावसाचे पाणी वाहते. सखल भागात गुडघाभर पाणी साचल्याने नागरिकांचे, रहिवाशांचे हाल होतात. आता या मार्गावर पावसाळी गटार व रस्ता काँक्रिटीकरणाचे काम मंजूर झाले आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून 150 कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. त्यातून या कामाला निधी मिळाला आहे. गटारीचे काम सुरू असून यावेळी या भागात पाणी साचून निर्माण होणाऱ्या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. रेल्वे स्टेशन परिसरातील अचानक चाळ या ठिकाणी राहणारी 18 वर्षीय युवती घरातून कोणास काही एक न सांगता निघून गेल्याची घटना घडली. सदर प्रकरणी तिच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. युवती ही घरातून अचानक निघून गेल्यापासून ती अद्याप परतलेली नाही. नातेवाईकांकडे तसेच शहरातील विविध ठिकाणी शोध घेत आला असून ती कुठेही आढळून आली नाही. यावरून कोतवाली पोलीस ठाण्यात मनुष्य मिसिंग दाखल करण्यात आला आहे. पोलीस तिचा शोध घेत आहे.
मांडवगण येथील विजय शांताराम घोडके याचा अपघातात गंभीर जखमी झाल्यानंतर उपचारापूर्वीच मृत्यू झाला. ही घटना पहाटे श्रेया गार्डनसमोर सोनेवाडी रस्ता येथे घडली. पहाटे 5 वाजच्या सुमारास विजय घोडके याचा अपघात झाला. नातेवाईक नामदेव शांताराम घोडके यांनी त्यांना तातडीने येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अंमलदार गाडीलकर अधिक तपास करीत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.